महात्मा गांधीजींच्या तीन वानरांचं आपण त्या ठिकाणी पाहिलंय. पहिलं वानर काय करतं? डोळ्यावर बोट ठेवतं. दुसरं काय करतं? दोघं कानावर बोट ठेवतं, हात ठेवतं. आणि तिसरं काय करतं? बुरा देखो मत, बुरा सुनो मत और बुरा कहो मत. ये तीन चीजें जिसने अपने जीवन में अपना ली वह संत हो जाता है, साधू हो जाता है. आज जेवढं लोकांच्या मनामध्ये वासना काम निर्माण होत आहे ना, ते दृश्य पाहून होत आहे. आपल्या सर्वांच्या मोबाईलमध्ये असे भलते काही दृश्य येतात की कधी कधी आपल्याला परिवारासोबत पाहताना लाज वाटते. अशा जाहिराती आपल्या टीव्हीवर येतात आणि त्याच्या माध्यमातून आपल्या मनामध्ये या कामना वासना निर्माण होतात. चित्रपट सिरियलच्या माध्यमातून आपल्या कानावर असे काही शब्द येतात, ऐकायची इच्छा नसते परंतु कानावर येतात, चार चौघांमध्ये आपण ऐकताना लाज वाटते आणि त्या माध्यमातून आपल्या मध्ये ते गुण प्राप्त होतात, ते गुण तयार होतात आणि त्या पद्धतीने आपण बोलू लागतो. एक आपल्याकडे म्हण म्हटली जाते, जैसी दृष्टी वैसी सृष्टी. जसं डोळ्याने आपण पाहतो ते आपण वदायला सुरुवात करतो, आपण बोलतो. मगाशी ज्यांच्याकडे जेवण होतं जितो आपण त्यांच्या घरी आमचं बोलणं चालू होतं की आपली जी मुलं आहेत ना, ही घरामध्ये आपलं आकलन करतात आणि जसं आपण करतोय तसं आपले मुलं वागण्याचा प्रयत्न करतात. का प्रयत्न करतात? ते पाहतात. आपला बाप जर आपल्या घरी कीर्तनकार कथाकार आल्यानंतर ज्येष्ठ माणसांच्या समोर जर आपलं डोकं वाकवत असेल तर तो मुलगा सुद्धा त्या ज्येष्ठ माणसांसमोर कीर्तनकार कथाकारासमोर आपलं मस्तक ठेवल्याशिवाय राहत नाही. आपली आई जर आपल्या आजीच्या पायावर डोकं ठेवत असेल तर बाळ सुद्धा आपल्या आजीच्या पायावर डोकं ठेवतो आणि कालांतराने आपल्या आईच्या सुद्धा पायावर डोकं ठेवल्याशिवाय राहत. आणि जर आपली आई डोकं पायावर ठेवण्यापेक्षा डोकं डोक्याशी भांडत असेल, डोकं डोक्याला डोकं लावत असेल, कारण अलीकडे डोकं डोक्याला लावायला लोकांना आवडतं, तर तो मुलगा सुद्धा उद्या उठून तुमच्याशी डोकं लावताना तुम्ही त्या ठिकाणी वेगळं काही जाण्याची गरज नाही, ते आहे ना. हे पूर्ण जग कर्मा नावाच्या थेरीवर चालतं, कर्मा नावाच्या थेरीवर. कर्म, जसं कर्म कराल तसं तुम्हाला फळ मिळेल. याचं एकमेव उदाहरण आहे, ज्ञानेश्वरी सांगते, जगातल्या अनेक तत्वज्ञांनी सांगितलं, न्यूटन सांगतो, तुमच्या प्रत्येक ऍक्शनला, एव्हरी ऍक्शनला रिॲक्शन येतं होते परत. तुम्ही इकडून जेवढ्या जोरात बॉल मारून फेकला, चेंडू मारून फेकला, तो चेंडू तेवढ्या तीव्रतेने खाली तिकडे येतो, आपल्याकडे येतो ना. जेवढ्या तीव्रतेने फेकला तेवढ्या तीव्रतेने आपल्याकडे येतो. तुम्ही जेवढ्या तीव्रतेने लोकांचं वाईट केलं तेवढ्या तीव्रतेने तुमचं सुद्धा वाईट झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जशी ऍक्शन कराल तशी तुमच्यावर रिॲक्शन झाल्याशिवाय राहणार. ज्ञानोबाराय म्हणतात, अगा कर्मी जे उरावे तये ते सुख दुःखेची फळावे, तया ते भोगावया यावे देहा ऐका. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. जे कर्म करणार आहात त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. पेड बीज बोया बबूल का, आम कहा से आ. एकाने काय केलं, बबूल माने बाबूड, बाबूड तसं लावायचं काम पडत नाही, ते आपोआप उगवतात. ते बीज लावल्यावर त्याच्यातून आंबा निघणार आहे का? बाबूळ लावलं आणि आंब्याच्या फळाची अपेक्षा करण्यासाठी गेलात तर आंबा नाही येणार, त्याच्यातून बाबळाच्या शेंगा येतील पण आंबा येणार. म्हणून तुम्ही जसं बीज लावाल, जसं पेराल तसंच उगवेल. चांगलं पेरा समाजामध्ये.